श्रीस्वामी समर्थ. शास्त्राप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमेला पार्वती देवीने सृष्टीच्या सर्व जीवांचे पोषण करण्यासाठी देवी अन्नपूर्णा या स्वरूपामध्ये अवतार घेतला होता, म्हणून हा दिवस अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने घरात धनधान्याचे कधीही कमतरता भासत नाही. धार्मिक मान्यतेनुसार अन्नपूर्णेचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो, म्हणून असे म्हणतात की स्वयंपाकघर हे कधीही अस्वच्छ ठेवू नये आणि तसेच ताटामध्ये खरकटे कधीही ठेवू नये. अन्नाचा कधीही अपमान करू नका. अन्नपूर्णा मातेच्या कृपेने सृष्टीचे पोषण होते. यंदा अन्नपूर्णा जयंतीचे व्रत हे गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी आलेले आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा कशी करावी याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. अन्नपूर्णा मातेला आपण कुंकुमार्चन करतो, त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती मुठीने तांदूळ वाहायचे आहेत. त्यासाठी सर्वप्रथम अन्नपूर्णा माता ही तामणात घेऊन स्वच्छ पाण्याने त्यावरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकवाच्या पाण्याने अन्नपूर्णा देवीला अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला परत एकदा स्वच्छ पाण्याने अन्नपूर्णा देवीला अभिषेक घालायचा आहे. अन्नपूर्णा देवीला अभिषेक घालत असताना ओम अन्नपूर्णाय नमः हा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून एका ताटामध्ये घेऊन मूर्तीला हळदी कुंकू लावायचे आहे आणि त्यावरती आपल्याला मुठीने तांदूळ वाहायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा देवीला तांदूळ वाहायचे आहेत. ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप आपल्याला चालू ठेवायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः असे म्हणत अन्नपूर्णा मातेच्या मानेपर्यंत आपल्याला तांदूळ मुठीने वाहत राहायचे आहे आणि अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप चालूच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ दुसऱ्या दिवशी शाकाहारी जेवणामध्ये भात करून खायचे आहे. फक्त घरातल्यांनीच हा भात आपल्याला खायचा आहे. मूर्तीवरती तांदूळ वाहिल्यानंतर आपल्याला त्या दिवशी ही पूजा अशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलायची आहे. म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही पूजा आपल्याला अशीच ठेवायची आहे. त्यानंतर आपण देवीच्या मूर्तीवरती दर पौर्णिमेला कुंकुमार्चन करतो, तेव्हा ते कुंकू आपल्याला एका डब्बीमध्ये काढायचे आहे आणि ते कुंकू आपण कुठल्याही शुभ कार्याला जात असेल किंवा घराबाहेर पडत असेल तेव्हा आपल्याला डोक्यावरती लावायचे आहे.
बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळात ठेवावी की गव्हामध्ये ठेवावी असा प्रश्न खूपदा आपल्याला मनामध्ये पडतो. तर बघा, तुम्ही कोणत्याही धान्यामध्ये ही मूर्ती ठेवू शकता, परंतु तांदळामध्ये मूर्ती ठेवल्याने आपला शुक्रग्रह मजबूत होतो. आपल्या घरामध्ये जे लक्ष्मी प्राप्तीचे आर्थिक अडचणी असतात त्या देखील दूर होतात. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळातच ठेवायची आहे. तांदळावरती हळद कुंकू वाहून त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे आणि ही मूर्ती आपल्याला रोज देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहे. आपण दररोज अन्नपूर्णा मातेची मूर्ती ज्या तांदळात ठेवतो ते तांदूळ आपल्याला दर पौर्णिमेला बदलायचे आहे. बदललेले काही तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि काही तांदूळ हे आपल्याला आपल्या घरातील धान्यामध्ये ठेवायचे आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये धान्याची कधीही कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा माता ही संपूर्ण सृष्टीतील सर्व जीवांचे पालन पोषण करणारी ऊर्जा आहे. जगातल्या प्रत्येक प्राण्याची अन्नाची जबाबदारी ही अन्नपूर्णा देवीकडे असल्याने शास्त्रानुसार मानले जाते. अन्न हे ब्रह्मस्वरूप मानले आहे. अन्नाची निर्मिती, त्याचे पोषण आणि त्याची रक्षा करण्याची शक्ती म्हणजे अन्नपूर्णा माता. ज्या घरात अन्नपूर्णा मातेची नियमित पूजा केली जाते त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. धान्यात वाढ होते, समृद्धी आणि समाधान वाढत जातं. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची दर पौर्णिमेला सेवा आपल्याला करायची आहे. तसेच दररोज देखील आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला आपल्याला दररोज न विसरता नैवेद्य दाखवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.